नमस्कार, मी Jay Kisan green India technology कंपनीकडनं आलो आहे दीपक पाटील, आणि मी आलो आहे आज कोलटेक पाटे, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
नमस्कार.
तर आपण सर्वात प्रथम शेतकरी बंधूचं नाव जाणून घेऊ.
हां, बाळासाहेब माधव गांगुर्डे.
मा बाळासाहेब माधव गांगुर्डे. तर हे शेतकरी बांधव आहेत आणि यांनी जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचे बायोलॉजिकल फर्टिलायझर उन्हाळी कांद्यासाठी वापरलेलं होतं. तर ही जी कांद्याची चाळ आहे, कांद्या एकदम टणक माल आहे, बघू शकता तुम्ही, कांदे एकदम जबरदस्त खडखड आवाज येतोय. आणि कांद्याचे जर बघितलं तर कांदा टणक आहे आणि मार्केटला कसा जातोय, कांद्याचा किती ॲव्हरेज निघाला आणि या खताचे रिपोर्ट कसे मिळाले हे आपण शेतकरी बांधवाकडनं जाणून घेऊ. याचं कसे रिपोर्ट मिळाले तुम्हाला?
याचा रिपोर्ट चांगला भेटला.
तर लावताना खाली टाकलं होतं, एकरी सहा बॅगचं किट होतं आणि तळात लागवड करताना टाकलेलं होतं.
लावताना खाली टाकलं होतं. हा,
तर एकरी किती ट्रॅक्टर निघाले तुम्हाला?
मी दीडच बिघा करेल होता, तरी मला सहा ट्रॅक्टरचा आवरेज येईल.
हां हां, सहा ट्रॅक्टर निघाले दीड बिघामध्ये. म्हणजे साधारणतः यांनी एकरी सात ते आठ ट्रॅक्टरचा यांना ॲव्हरेज बसलेला आहे. आणि कांद्याला मार्केट मध्ये कांदे कसे जात आहेत तुम्ही?
मार्केट काय नाही, साधा ब- म्हणजे चालू चालू निलाव झाला तरी बा कांदा हा नंबर एकला जातो असं.
हम्म म्हणजे साधारणतः काय बाजारभाव किती मिळाला तुम्हाला आता?
आता सतराशे अठराशे लेवल असली तरी आमची पंधराशे सोळाशे हलक्या हाती जाते, हलके.
हलक्या हाती जात आहे, म्हणजे सरासरीमध्ये अठराशे रुपये कांदे विकले जात आहे. आणि बघू शकताय जी कांद्याचं मार्केट खूपच डाऊन आहे आणि जर चांगल्या क्वालिटीचा कांदा असला तरच तो हायेस्ट जाऊ शकतोय.
हा हायस्ट जातो.
आणि कांदा हा हायेस्ट जाणं म्हणजे मार्केटमध्ये कॉलर टाईट करणं आहे बरं का. खूपच लोकांचे कांदे जर मार्केटला बघितलं तर खूपच डाऊन असतात आणि ते कांदे त्यांनाच लाज वाटते की कांदे आज मार्केटला आणलेले आहेत आणि खूप सडके कांदे आहेत. तर उन्हाळी कांदा टिकला म्हणजे मा प्रत्येक शेतकरी बांधवाला आनंद वाटतो मार्केटला गेल्यानंतर की हा कांदा टिकला, कशामुळे टिकला. तर हे जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचे बायोलॉजिकल बुरशीजन्य खत वापरल्यामुळे कांदा टिकला, कारण की हे बुरशीजन्य खत असतं, ह्याच्यामुळे रासायनिक खताचा वापर कमी होतो. जे रासायनिक खत आपण सतराशे अठराशे रुपयाची गोणी वापरतो, हे खत तुम्हाला रासायनिकच्या तुलनेत एका गोणीच्या किमतीत दोन गोण्या पडतात. आणि तुम्ही जर दिवसेंदिवस रासायनिक खत वापरलं तर मार्केटमध्ये तुम्हाला सडके कांदे न्यावे लागणार आहेत, कारण की कांदा जर सडला तर बाजारभाव मिळत नाही. आणि नक्कीच आपण एवढं मेहनत करून जर कांदे पिकवलेले असले तर कांद्याला हे बायोलॉजिकल बुरशीजन्य खत वापरलं, हे कमी खर्चात जास्त उत्पादन देणार आहे, जमिनीचा पोत सुधारवणार आहे. आणि दिवसेंदिवस जर आपण रासायनिक खत वापरत चाललो तर आपल्या जमिनीमध्ये ताकद राहणार नाही. तर ताकद नाही राहिलं म्हणजे कांद्याचा ॲव्हरेज पण कमी बसणार आहे. तर तुम्ही शेतकरी बांधवांना काय सांगू इच्छिते की हे खत वापरल्याचा फायदा तुम्हाला शंभर टक्के झालाय का?
एक खत वापरायचा फायदा असा आहे, कलरला कांदा निभरत्याच राहतो, कलरला एक नंबर कांदा आहे हा.
हम्म. बरोबर.
आता हे तुम्ही हा- कलर आहे ना, मार्केटमध्ये बी अशा ब- दहा वीस गाड्या जरी लावल्या ना तरी आपला कलर बा अलग होतो.
बरोबर. म्हणजे कांद्याला जे बायोलॉजिकल वापरल्यामुळे कलर जर मार्केटमध्ये सात आठ दहा गाड्या जर उभ्या असल्या एका लाईनीत तर कांद्याला कलर निवडूनच पडतोय, कारण की बायोलॉजिकल मुळे कलर टिकून राहतो, रासायनिक खत वापरल्यामुळे कलर डाऊन होऊन जातो, हे शेतकरी बांधवाचं बांधवाचं म्हणणं आहे. तर आणि कांदा टणक असतो, याला डबल पत्ती आहे, बघू शकता तुम्ही, डबल पत्ती असून खाली कांदा एकदम चकाचक आहे बरं का, आणि टणक आहे, पत्ती सुद्धा निघत नाही, काढून सुद्धा पत्ती निघत नाही, बघू शकता तुम्ही. म्हणजे पत्ती जर सोडत नाही कांदा तर हा कांदा तुम्ही किती दिवस ठेवला तरी हा कांदा खराब होऊ शकत नाही. तर इतर शेतकरी बांधवांनी Jay Kisan Green India Technology कंपनीच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि असे नवनवीन व्हिडिओ बघा जे शेतकरी बांधवांनी मेहनतीने कष्ट करून जे उत्पादन घेतलेलं आहे आणि त्यांच्यासारखंच तुम्ही पण उत्पादन घ्या आणि एकदा जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचं खत एकदा अवश्य वापरून बघा. धन्यवाद शेतकरी बांधव.